हरवलेलं प्रेम कसं मिळवाल? चॅनलला नवीन असाल तर Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. पहा, जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याशी असलेलं प्रेम हरवायला लागते तेव्हा ती तुम्हाला सांगून जात नाही, फक्त हळूहळू बदलायला लागते. शब्द तेच असतात, पण त्यामध्ये आधीसारखी ती खोल भावना उरत नाही. डोळे भेटतात, पण त्यातली चमक हरवलेली असते. सोबत असतो, पण तो स्पर्श, त्या जुन्या हृदयस्पर्शी अनुभव त्यात उरत नाही. कोणतंही नातं अचानक तुटत नाही. प्रत्येक गोष्टीचे संकेत आधीच मिळतात. जेव्हा कोणी तुमच्याशी प्रेम हरवतं तेव्हा सर्वप्रथम त्या दोन गोष्टी बदलतात. एक म्हणजे ते तुमचं ऐकणं बंद करतात. ते तुमचं बोलणं ऐकतात पण अनुभवत नाही. तुम्ही तुमचं दुःख सांगता, ते फक्त मान हलवून पुढे निघून जातात. त्यांना तुमचं बोलणं आता महत्वाचं वाटत नाही, कारण त्यांचं हृदय आता कुठेतरी दुसरीकडे जुळलेलं असतं. दुसरं म्हणजे त्यांचा प्रयत्न थांबतो. ते आधीसारखे मेहनत करत नाहीत. ना तुमच्या मेसेजची वाट बघतात, ना त्यांना उत्तर द्यायचा उत्साह उरतो, ना एकत्र बसण्याची घाई, ना भेटीमध्ये ती जुनी गडद भावना. ते तुमच्यासमोर असतात, पण त्यांना मन कुठेतरी दूर गेलेलं असतं. आणि अशा वेळी स्वतःची ताकद दुसऱ्याच्या उपेक्षापासून जमवण्याची कला शिकवणं फार गरजेचं असतं. कोणी जर जायचंच ठरवलं असेल तर त्याला थांबू नका, पण स्वतःला तुटण्यापासून देखील तुम्ही वाचू शकता. थोडं विचार करा, तुम्ही कधी असा प्रयत्न केला आहे का की एखाद्याला थांबवायचा जो आधीच तुमच्या हातातून निसटलेला असतो? विचार सांगतो की जो जायचा आहे त्याला जाऊ द्या. ज्याचं मन तुमच्याकडे नाही त्याच्या देहाला इथे रोखणं हेही एक प्रकारचं बंधनच असतं. आणि बंधन कधीच प्रेम नसतं. खरं प्रेम स्वातंत्र्यातून जन्म घेतं. जर कोणी खऱ्या अर्थाने तुमच्याशी जोडलेलं असेल तर त्याला जाण्याची गरजच भासणार नाही. पण जर तो गेलाच असेल तर का गेला असं विचारू नका. हे समजून घ्या की आता तुम्हाला स्वतःवर प्रेम करणं शिकायचं आहे. तुमची किंमत ह्या गोष्टींवर अवलंबून नसते की कोण तुमच्यासोबत आहे. जर ती या गोष्टींवर ठरते की तुम्ही स्वतःला किती सन्मान देता. जेव्हा कोणी तुम्हाला दुर्लक्ष करतं तेव्हा आपण त्या खोल एकटेपणाबद्दल बोलूया. जेव्हा कोणी तुमच्यापासून भावनिकदृष्ट्या दूर झालेला असतो पण तरीही तुमच्या आजूबाजूलाच असतो. तो बोलतो पण मनापासून नाही. तो हसतो पण डोळ्यांमध्ये वेगळंच काही असतं. तो तुम्हाला पाहतो पण तुमच्या आत्म्याला स्पर्श करत नाही. हेच तर असतं भावनिक दुराव्याचं पहिलं पाऊल. आणि याच क्षणापासून तुमच्या आत्माभास सुरू होतो. हे समजून घ्या, स्वीकारा आणि पुढे चला. कारण प्रत्येक असं नातं जे तुम्हाला कमजोर करतं ते तुमच्या आत्म्याचा अपमान करतं. तुम्ही असा व्यक्ती आहात ज्याला लोक विसरू शकत नाहीत. पण प्रश्न आहे, तुम्ही असं काय केलंय? तुमचा चेहरा वेगळा आहे का? तुमच्या बोलण्यात काही जादू आहे का? की तुमचं अस्तित्व एखाद्या पुस्तकासारखं आहे जे तुम्हाला वाचलं की पुन्हा पुन्हा आठवत राहतं? लोक तुम्हाला विसरत नाहीत, कारण तुम्ही जे दिसता ते नाही.
तुम्ही ते आहात जे भावना देतात आणि हीच ती कला आहे जी तुम्हालाही शिकायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण काही अशा खोल सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुम्हाला अशा व्यक्ती बनवतील ज्याला कोणीही विसरू शकणार नाही. ना तुमचे शब्द, ना तुमचा प्रभाव, ना तुमचं मौन. तुम्ही तयार आहात का? कारण या सवयी तुम्हाला फक्त अविस्मरणीय बनवणार नाहीत, तर आत्मबळ, आकर्षक आणि शांततेचं साक्षात प्रतिकार किंवा प्रतीक बनवतील. सर्वात प्रथम पहिली सवय म्हणजे स्वतःशी खोल संबंध ठेवा. जो माणूस स्वतःशी खोल पातळी जोडलेला असतो तो जगाला कधीही काहीही न बोलता हे समजावून घेतो की त्याचं एक अस्तित्व आहे, एक प्रभाव आहे. जेव्हा तुम्ही तुमच्याच आतल्या शांततेत ऐकायला सुरुवात करता तेव्हा तुमचा आवाज थेट लोकांच्या हृदयात उतरणं सुरू होतं. जेव्हा तुम्ही तुमचे विचार व्यक्त फक्त विचार म्हणून न ठेवता त्यांना अनुभवायला शिकता तेव्हा तुमच्या नजरेत एक गूढ गडदपणा दिसू लागतो आणि लोक त्या गडदतेला विसरू शकत नाहीत. दुसरी सवय म्हणजे आपल्या भावना नियंत्रित ठेवणे. प्रत्येक जण रागात ओरडतो, प्रत्येक जण दुःखात कोसळतो, पण जो माणूस या सगळ्यांच्या दरम्यानही शांत उभा राहतो तो लोकांच्या दृष्टीने एक गूढ रहस्य बनतो. स्टॉसिक असणं म्हणजे दगडासारखं निर्जीव होणं नाही, तर आतून ज्वालामुखी असतानाही बाहेरून सरोवरासारखं शांत राहणं हे सामर्थ्य आहे, हीच शक्ती आहे जी लोकांच्या तुमच्याकडे आकर्षित करते आणि मग त्यांना तुमच्यापासून दूर जाणे अशक्य वाटतं. तिसरी सवय म्हणजे कमी बोलणं पण खोलपणे बोलणं. जेव्हा सगळे ओरडत असतात तेव्हा जो माणूस शांतपणे विचारपूर्वक बोलतो त्याच्या शब्दांना एक वेगळीच खोली आणि वजन प्राप्त होतं. जेव्हा तुम्ही कमी बोलता तेव्हा तुमचं प्रत्येक वाक्य लोकांच्या हृदयात खोलवर रुजतं. प्रत्येक शब्द एक अनुभव असतो. तुमचं मौन लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतं आणि जो प्रश्न निर्माण करतो त्याला कोणीच विसरू शकत नाही. चौथी सवय म्हणजे लक्ष वेधून घेण्यासाठी नाही तर मूल्य देण्यासाठी जगणं. आजचं युग लक्ष मागतं, लाईक करा, बघा, एक शेअर करा असं म्हणत सतत सतर्क करतं. पण जो माणूस काहीही मागत नाही आणि तरीही काहीतरी मोलाचं देऊन जातो तो लोकांच्या मनात कायमचं घर करून जातो. जेव्हा तुम्ही कोणाला समजून घेता, त्याचं बोलणं अडकून न ऐकता शांतपणे ऐकता, जेव्हा तुम्ही कोणताही दिखावा न करता खरं खरं मदतीसाठी हात पुढे करता तेव्हा माणूस कधीच विसरला जात नाही. पुढची सवय म्हणजे स्वतंत्र विचार आणि निर्णय क्षमता. जो माणूस स्वतःच्या निर्णयांमध्ये आत्मनिर्भर करतो, जो गर्दीत असूनही वेगळा भासतो, तो कोणत्या ट्रेंडचा मागे धावतो पण इतरांच्या भीतीमुळे थांबतो, त्याच प्रत्येक पाऊल विचारपूर्वक समजूतदारपणे टाकलेलं असतं. आणि हीच गोष्ट एक ठाम लक्षात राहिलेलं व्यक्तिमत्व. जेव्हा तुम्ही तुमच्या तत्वांवर जगता तेव्हा तुमचं आयुष्य स्वतःमध्येच एक प्रेरणा बनतं. सहावी सवय म्हणजे इतरांना त्यांच्या आत डोकावू देणं. जो माणूस स्वतः स्वतःलाच नव्हे तर इतरांच्या आत्म्यालाही समजून घेण्याचा प्रयत्न करतो तो त्यांच्या हृदयाच्या अधिक जवळ जातो. तेव्हा तुम्ही एखाद्याला फक्त त्याच्या चेहऱ्यावरून नाही तर त्याच्या वेदनेतून, संघर्षातून, शांततेतून समजून घेता तेव्हा त्याचं नातं त्याच्याशी खूप खोल होतं आणि अशी खोल नाती कधीही विसरली जात नाहीत.
सातवी सवय म्हणजे संयम आणि धैर्य. आज जिथे प्रत्येकजण घाईत आहे, तिथे जो माणूस वेळेच्या गतीला समजून घेतो तो स्वतःच एक घड्याळ होऊन जातो. जेव्हा तुम्ही परिस्थितीमध्ये घाबरण्याऐवजी त्यांना समजून घेऊन शांत उत्तर देता, तेव्हा लोक तुमच्या उपस्थितीत एक प्रकारचा सुकून अनुभवतात आणि जो माणूस मनाला शांती देतो त्याला कोणीही विसरू शकत नाही. आठवी सवय म्हणजे निष्ठेची ताकद. प्रत्येक गोष्ट शेअर करणं गरजेचं नसतं. प्रत्येक भावना दाखवणं देखील आवश्यक नसतं. काही गोष्टी आतच राहिल्या तर त्यांचा परिणाम अधिक खोलवर आणि प्रभावी होतो. तुमचं खाजगी आयुष्य, तुमचं अंतर्मन जर शांत, गूढ आणि संतुलित असेल तर त्याचं तेज तुमच्या भोवतीच्या वातावरणातही स्पष्टपणे जाणवतं. नववी सवय म्हणजे लक्ष आणि उपस्थिती. जो माणूस प्रत्येक क्षण पूर्णपणे जगतो तो क्षणही खास होतो आणि तो माणूसही. जेव्हा तुम्ही कोणाला तरी भेटता आणि तुमचं लक्ष फोनवर न ठेवता त्यांच्या डोळ्यात पाहून बोलता, तेव्हा तुम्ही ऐकता की केवळ उत्तर देण्यासाठी नाही तर समजून घेण्यासाठी ऐकता. तेव्हा तुम्ही स्वतःच वर्तमान होऊन जाता आणि जेव्हा माणूस पूर्णपणे वर्तमानात असतो तेव्हा त्याची उपस्थिती ध्यानासारखी प्रभावी होते आणि ध्यानाचा प्रभाव कधीही कमी होत नाही. दहावी सवय म्हणजे कृतज्ञता आणि प्रेम. जो माणूस आपल्या जवळ असलेल्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ असतो तो कधीच तक्रारींनी भरलेला नसतो. त्याच्या नजरेत चमक असते, त्याच्या शब्दांमध्ये गोडवा असतो. जेव्हा तुम्ही प्रेमाने, आभाराने आणि नम्रतेने जीवन जगता तेव्हा तुमचं नाव लोकांच्या मनात कोरलं जातं. असं नाव जे कधीच पुसलं जात नाही. तुम्हाला या सगळ्या 10 सवयी एकत्र करून संपूर्ण मराठी परिच्छेदेत पाहायचं आहे. आता प्रश्न असा राहिलेला आहे की लोक तुम्हाला का आठवत राहतील? खरी ही तर गोष्ट आहे की तुम्ही स्वतःला इतकं बदलण्यासाठी तयार आहात का? तुम्ही या सर्व सवयी आत्मसात करण्यासाठी तयार आहात का, ज्या तुम्हाला एका सामान्य माणसापासून एक प्रभावी अस्तित्व रूपांतर करतील? कारण ज्या गोष्टी लक्षात राहतात त्या कधीही गोंगाट करत नाही. त्या एक भावना सोडून जातात, एक अनुभूती देऊन जातात. आता निर्णय तुमचा आहे. जेव्हा कोणी तुमच्यावर प्रेम करणं थांबवतं तेव्हा तो एक असा अनुभव असतो जो प्रत्येक लोकांनी आयुष्यात कधीतरी अनुभवलेला असतो. ही अवस्था आयुष्यात एक मोठा बदल घडवून आणू शकते आणि तुमच्या मनात व हृदयात अनेक प्रश्न उभे करू शकते. एखाद्या नात्यातील प्रेम संपल्यावर सुरुवातीला तो बदल स्वीकारणं कठीण वाटू लागतं. जणू तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग अचानक निखळून गेला आहे. त्यानंतर एक पोकळी, एकटेपणा आणि जणू विश्वास तुटल्यासारखं वाटू लागू शकतं. ही स्थिती केवळ एका व्यक्तीच्या भावना नसतात, तर त्या नात्यातील दोन्ही व्यक्तींची जबाबदारी असते. या काळात सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःला समजून घेणं आणि हे स्वीकारणं की ही अवस्था आयुष्याचा एक भाग आहे. हे दुःखद असू शकतं, पण यातून बाहेर पडण्याचा मार्ग असतोच. स्वतःला वेळ देणं आणि त्या भावनांना आदराने स्वीकारणं आवश्यक असतं. एकीकडे तुमच्या आत राग आणि दुःख असू शकतं, तर दुसरीकडे आत्मसन्मान टिकवण्याची जाणीवही होत असते.
ही परिस्थिती आपल्याला आपल्या आतल्या शक्तीची आणि संयमाची ओळख करून देते. जेव्हा कोणी तुमच्यासोबत राहत नाही तेव्हा ती वेळ असते स्वतःवर प्रेम करण्याची, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची. ही वेळ तुम्हाला पुन्हा एकदा स्वतःशी जोडण्याची संधी देते, जी नात्यात असताना कुठेतरी हरवलेली असते. प्रेमाच्या नात्यांमध्ये अनेकदा आपण आपल्या इच्छा दुसऱ्यांच्या अपेक्षानुसार वळवतो आणि जेव्हा नातं संपतं तेव्हा आपल्याला आपली स्वतःची ओळख, स्वतंत्र आणि आत्ममूल्य याची आठवण होते. या अवस्थेत सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे नकारात्मक विचार आणि रागाला स्वतःवर ताबा घेऊ देऊ नका. राग आणि द्वेष तुमच्या मानसिक संतुलनासाठी घातक असतात. आत्मस्वीकृती आणि अंतशांतीकडे जाण्याचाच हा योग्य मार्ग आहे. जेव्हा कोणी तुमच्यावर प्रेम करणं थांबवतं तेव्हा तुमचं आत्ममूल्य टिकवून ठेवणं अत्यावश्यक आहे. इतरांकडून मार्गदर्शनाची अपेक्षा न करता स्वतःला ओळखणं आणि समजून घेणं ही खरी प्रक्रिया आहे. नातं संपल्यानंतर आयुष्याकडे नव्या दृष्टिकोनातून पाहणं आवश्यक आहे. ही वेळ स्वतःला खोलवर ओळखण्याची संधी असते. यातून तुम्हाला कळू शकतं की काय खरंच महत्वाचं आहे. ही वेळ आत्मविकासासाठी वापरणं हेच योग्य ठरेल. हा काळ तुमच्यासाठी एक नव्या अध्यायाची सुरुवात होऊ शकतो, जिथे तुम्ही तुमचं भविष्य एका नव्या दृष्टिकोनातून पाहू शकता. जेव्हा कोणी तुमच्यावर प्रेम करणं थांबवतं तेव्हा कधी कधी हे संकेत असतात की तुमच्या आयुष्यात काहीतरी अधिक चांगलं येणार आहे. कधी कधी जीवन आपल्याला अशा गुंतागुंतीच्या परिस्थितीत टाकतं जेणेकरून आपण आपल्या मार्गाला योग्य दिशा देऊ शकू. एक नातं संपणं म्हणजे शेवट नसतो, तर तो एक नवीन सुरुवातीचा संकेत असतो. ही स्थिती तुम्हाला शिकवते की आपल्याला आपल्या भावना कशा नियंत्रित कराव्यात. जेव्हा कोणी तुमच्यासोबत राहत नाही तेव्हा ती वेळ असते स्वतःमधील शांती आणि संतुलन शोधण्याची. ही एक वेळ आहे आपल्या आतल्या शक्तीची ओळख करून घेण्याची आणि हे समजण्याची की आपल्या आनंदासाठी दुसऱ्यावर अवलंबून राहण्याची गरज नाही. शेवटी ही वेळ तुम्हाला आत्मप्रेमाच्या दिशेने घेऊन जाऊ शकते. ही संधी आहे स्वतःला नव्याने पद्धतीने पाहण्याची आणि स्वतःसाठी जगण्याची कला शिकण्याची. नातं तुटल्यानंतर स्वतःच्या मनाचा, हृदयाचा आणि भावनांचा स्वीकार करणं, संवेदनशील होणं हे तुमचं मानसिक आणि भावनिक आरोग्य सुधारू शकतं. नातं संपल्यानंतर तुमचं लक्ष जाईल की आयुष्यात अजून बरंच काही उरलं आहे. प्रेमाच्या कमतरतेची भरपाई करणारे अनेक मार्ग आहेत आणि ती भरपाई केवळ एका व्यक्तीकडून मिळेलच असं नाही. ही वेळ आहे स्वतःवर प्रेम करण्याची आणि आयुष्याला नव्या दिशेने घेऊन जाण्याची. जेव्हा कोणी तुमच्यावर प्रेम करणं थांबवतं तेव्हा तो एक असा अनुभव असतो जो अनपेक्षित घडतो आणि त्याचा सामना करणं कठीण असू शकतो. ही स्थिती मनात असंख्य प्रश्न, वेदना आणि गुंतागुंत निर्माण करते. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्याचा भाग असते आणि अचानकच निघून जाते तेव्हा ती पोकळी एकटेपणा आणि असुरक्षिततेची भावना निर्माण करते. प्रेमाचा शेवट म्हणजे एका नात्याचा शेवट आणि त्याचा तुमच्यावर मोठा परिणाम होतो. पण हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की हा शेवट नसून एका नवीन प्रवासाची सुरुवात आहे. या अवस्थेत सर्वात पहिलं पाऊल असतं आपल्या भावनांना समजून घेणं. गोंधळ, दुःख, राग हे स्वाभाविक आहेत, पण त्यांना स्वीकारणं आणि स्वतःशी प्रामाणिक राहणं ही खरी आव्हानात्मक गोष्ट आहे. ही अवस्था तुमच्या आत्मसन्मानाला हादरा देऊ शकते. तुम्हाला वाटू शकतं की तुम्ही अपुरे आहात, तुमच्यात काहीतरी कमी आहे. पण हे लक्षात ठेवा की दुसऱ्याच्या वागणुकीमुळे तुमचं मूल्य ठरत नाही. तुमचं खऱ्या अर्थाने मूल्य तुमच्यात आहे, दुसऱ्याच्या मतात किंवा दृष्टिकोनात नाही. नातं संपल्यानंतर स्वतःला वेळ देणं आणि शांतपणे विचार करण्याचा काळ असतो. ही वेळ स्वतःला पुन्हा ओळखण्याची असते. एकटं राहणं म्हणजे स्वतःच्या जीवनाच्या उद्दिष्टांची आणि दिशेची पुनर्भरणी करण्याची संधी आहे. तुमच्या आवडीनिवडी, जीवनातील प्राथमिकता हे सर्व पुन्हा समजून घेण्याची वेळ आहे. कधी कधी आपण असं वाटतं की एखादी व्यक्ती आपल्या आयुष्यातून गेल्यावर आपण अपूर्ण झालो आहोत, पण खरं आहे की आपण आपल्यामध्ये पूर्ण आहोत. दुसऱ्यांनी दिलेले प्रेम हे आपल्या आत्ममूल्याचं फक्त एक छोटंसं अंग असतं. एक नातं संपणं म्हणजे आपल्या स्वतःच्या शक्तीची आणि स्वातंत्र्याची जाणीव करून देण्याची संधी असते. वेळेनंतर तुम्हाला जाणवेल की ही अवस्था तुम्हाला अधिक मजबूत करते. जे आधी असह्य वाटतं होतं तेच नंतर तुमचं मानसिक संतुलन आणि विचारसरणी बदलण्याचं कारण ठरतं. तुमच्यातील आत्मविश्वास आणि शक्ती तुम्हाला आयुष्याच्या नव्या मार्गावर घेऊन जाईल. जे प्रेम कधीच संपलं तेच तुम्हाला स्वतःशी अधिक गहनपणे जोडण्याची दिशा दाखवेल आणि तुमच्यामध्ये असलेल्या अनोखी शक्तीची भान देईल. या संपूर्ण अनुभवातून तुम्हाला उपभोग कोणती कठीण कायमस्वरूपी नसते. प्रत्येक अंधारानंतर एक नवीन सूर्य, प्रेमळ एक शेवट नवा सुरुवातीचा संकेत मिळतो आणि सुरुवात तुम्हाला खऱ्या प्रेमाची व्याख्या, जीवनाची खरी भावना समजून घेण्याचं साधन ठरतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही स्वतःला अशा परिस्थितीत सापडाल तेव्हा हे लक्षात ठेवा, तुमचं सामर्थ्य, तुम्ही समर्थ आहात. तुमच्याकडे प्रत्येक अडचणीला पार करण्याची शक्ती देखील आहे. तुमच्यात ती ताकद आहे जी तुम्हाला प्रत्येक आव्हानातून बाहेर काढू शकते. हाच खरा प्रेम आहे स्वतःवरचं. आणि शेवटी सगळंच काही ठीकच होतं. आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. कोणीही इतरांसाठी किंवा इतरांशिवाय मी जगू शकत नाही या शब्दाला अजिबात ग्वाही देऊ नका. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत लवकरच. धन्यवाद.